साई गणेश मित्रमंडळ गेल्या बावीस वर्षांपासून गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, भक्तिभावात साजरी करत आहे. प्रत्येक वर्षी मंडळाचे अध्यक्ष विनोद काळन यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असे आयोजन केले जाते. यावेळी पथनाट्य सादर करण्यात आले. दहा दिवस श्री गणरायाची पूजा, आरती आणि महाप्रसादाचे आयोजन केले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नृत्य, गाणी, लेझीम, दहीहंडी, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, भजन, कीर्तन यांचा समावेश असतो. सामाजिक उपक्रमांमध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, पर्यावरणपूरक उपक्रम, स्वच्छता मोहीम अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. यावर्षी देखाव्यामध्ये महाकाली राक्षसांशी युद्ध करत असते आणि त्यांच्या रक्तबीजमधून प्रत्येक थेंबातून नवा राक्षस जन्म घेत होता. राक्षसाचे रक्त भूमीवर पडू नये म्हणून महाकाली माता स्वतः रक्तप्राशन करते. यावेळी माता रुद्ररूप धारण करून संपूर्ण ब्रह्मांडाला हादरवणारी शक्ती प्रकट करते. अखेरीस माता शांत व्हाव्यात म्हणून स्वयंभू महादेव शंकर त्यांच्या पायाखाली शरणागत होतात आणि त्यानंतर माता शांत होते, असा देखावा दाखवण्यात आला आहे. यावेळी सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी मंडळाच्या आणि विनोद काळन यांच्या निवासस्थानी गणरायाचे दर्शन घेतले. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत विनोद काळन यांनी केले.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा हा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाळी जुई वाऱ्याशी डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती रमूया. हे कमळा सम निस्वार्थ बनवूया, फुलपाक्षीचे पार्थ बनवूया. पारिजात जास्वंदी गाते कोण चाफा बोली नाचे. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका, भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही कुल राजा, धन्य धन्य देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून तोच संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी हा देश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला तू कुलराजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाचा तुझा रंग दिला देवा.